आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
शिक्षकांच्या वरिष्ठ निवडश्रेणी प्रशिक्षणास शिंदखेडा तालुका स्तरावर प्रशिक्षण, प्राथमिक व माध्यमिक असे 78 प्रशिक्षणार्थ्यांचा सहभाग. केंद्र समन्वयक चंद्रकांत पवार यांची माहिती. शिक्षकाने आपल्या सेवेची 12 किंवा 24 वर्ष पूर्ण केली असल्यास त्यांना वरिष्ठ वेतन श्रेणी व निवड श्रेणी प्रशिक्षण पूर्ण करावे लागते. वरिष्ठ वेतन श्रेणी व निवड श्रेणी मिळवण्यासाठी आवश्यक प्रशिक्षण यंदा राज्यात प्रथमच एकावेळी ऑनलाईन चाचणीसह घेतले जात आहे. पुण्यातील राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेमार्फत 2 ते 12 जून दरम्यान तालुका स्तरावर हे प्रशिक्षण प्रत्यक्ष वर्गात घेतले जात असून त्यात 962 शिक्षक जिल्ह्यातून, तर शिंदखेडा तालुक्यातील प्रशिक्षण हे शिंदखेडा येथील व्ही. के. पाटील इंटरनॅशनल स्कूलमध्ये सुरू असून प्राथमिक 38 व माध्यमिक 40 असे 78 प्रशिक्षणार्थी प्रशिक्षण घेत आहेत. धुळे जिल्ह्यातील सदरील प्रशिक्षण हे जिल्हा प्रशिक्षण व जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था डायट यांच्या मार्गदर्शनाखाली घेतले जात आहे. शिंदखेडा तालुक्यातील प्रशिक्षण जिल्हा डायटचे अधिव्याख्याता चंद्रकांत पवार केंद्र समन्वयक म्हणून काम पाहत आहेत. त्यांना तांत्रिक सहाय्यक पंडित कढरे, गिरीश महाले, तर सुलभक तज्ज्ञ मार्गदर्शक माध्यमिकसाठी जगदीश भदाणे, रवींद्र ठाकूर, अनिल काळे, हितेंद्र राजपूत, शशिकांत पाटील आणि प्राथमिकसाठी अमोल मराठे, राकेश बागुल, नितीन बैसाने, संजय ढिवरे हे काम पाहत आहेत. सकाळी 9 ते 5:30 पर्यंत चाललेल्या प्रशिक्षणात सेवेत पदार्पणा वेळेची स्थिती व नंतर झालेली स्थित्यंतरे या दृष्टीने शिक्षकांना सिद्ध होता यावे यासाठी या प्रशिक्षणाचे आयोजन केले जाते. या प्रशिक्षणात राष्ट्रीय शिक्षण धोरण, राज्य अभ्यासक्रम आराखडा, शिक्षण हक्क कायदा, शाळा गुणवत्ता मूल्यांकन व आश्वासन आराखडा, ऑनलाईन शिक्षण, सायबर सुरक्षा, पर्यावरण व आपत्ती व्यवस्थापन, व्यवसाय शिक्षणासह ताणतणावाचे व्यवस्थापन, मूल्यमापन, कृती संशोधन आदी 20 ते 22 विषयांचा समावेश राहणार असल्याचं केंद्र समन्वयक चंद्रकांत पवार यांनी सांगितले. 10 दिवसीय प्रशिक्षणाचा समारोप 12 जूनला होणार आहे. संपादक यादवराव सावंत, शिंदखेडा.
आहे हा माध्यमिक शिक्षकांचा आहे. याच्यात एकूण 46 40 शिक्षक समाविष्ट आहेत. ज्यांची सेवा 12 वर्षापेक्षा अधिक आहे अशा शिक्षकांचा वरिष्ठ वेतन श्रेणी प्रशिक्षण वर्ग आहे. यांना वरिष्ठ वेतन श्रेणी प्राप्त व्हावी यासाठी शासनाकडून एक प्रशिक्षण आयोजित केलं जातं की ज्याच्यातून शालेय अध्यापन प्रभावी व्हावं, नवीन शिक्षण प्रणालीचे नवीन ध्येय धोरणे त्यांना ज्ञात व्हावीत, समजावीत, याविषयीची एक जागरूकता त्यांना दिली जाते, जेणेकरून आपल्या अध्यापनात अधिक प्रभावीपणा त्यांना आणता येईल आणि विद्यार्थ्यांचं कल्याण साधता येईल. हा मुख्य हेतू असतो.
घ्या, बोला.
शिक्षकी पेशात आल्यानंतर 12 वर्ष सेवा केल्यानंतर शिक्षकांना वरिष्ठ वेतन श्रेणी जे काही प्रशिक्षण असतं ते करणं अनिवार्य असतं. तर शिंदखेडा तालुक्याचं सदरचं प्रशिक्षण जे आहे, वरिष्ठ वेतन श्रेणी प्रशिक्षण, हे या शिंदखेड्यातील VK. Patil international school, Shindkheda या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. सदर प्रशिक्षणासाठी प्राथमिक गटासाठी एकूण 41 प्रशिक्षणार्थी होते आणि माध्यमिक गटासाठी 46 प्रशिक्षणार्थी हे माध्यमिक आणि त्यांच्यासोबतच 3 प्रशिक्षणार्थी हे कला आणि क्रीडा या विभागासाठी 7 दिवस इथं होते. ते प्रशिक्षणार्थी आजपासून नाशिक या ठिकाणी विभाग स्तरावर त्यांचं प्रशिक्षण आयोजित करण्यात आलेलं आहे. त्या ठिकाणी ते गेलेले आहेत. माध्यमिकचे 46पैकी काही प्रशिक्षणार्थी जे होते त्यांचे नावं डबल होती आणि या प्रशिक्षण खूप स्ट्रिक्ट असल्यामुळे एक त्यांनी वेळेवर न आल्यामुळे, स्वाक्षरी न करता आल्यामुळे त्यांचं नाव हे कट झालेलं आहे. माध्यमिकची शिक्षक संख्या, प्रशिक्षणार्थी संख्या ही आता 46वरून 40 आलेली आहे. तीच गोष्ट प्राथमिक जे प्रशिक्षणार्थी होते 41 होते, त्यातील सुद्धा 3 प्रशिक्षणार्थी त्यांच्या वैयक्तिक कारणास्तव वेळेवर पोहोचू शकले नाही किंवा त्यांना इतर कामं असल्यामुळे ते प्रशिक्षणाला नाही येऊ शकले, म्हणून त्यांची नावं देखील कट झालेली आहेत. सदरच्या प्रशिक्षणासाठी माध्यमिक गटासाठी 5 सुलभक हे काम करतायत, सुलभनाचं काम. त्याच बदाने सर असतील, श्रीयुत ठाकूर सर, श्रीयुत राजपूत सर, शशिकांत पाटील सर, अनिल काळे सर या माध्यमिक गटासाठी सुलभक म्हणून काम करतायत. आणि प्राथमिक गटासाठी श्रीयुत अमोल साळुंके सर, संजय ढिवरे सर, राकेश बागुल सर आणि नितीन बैसाने सर हे सुलभक म्हणून काम करत आहे. आज प्रशिक्षणाचा आज 8वा दिवस, पुढचे 2 दिवस हे प्रशिक्षणाचे आहेत. त्याच्यानंतर प्रशिक्षणार्थींना कार्यमुक्त हे केलं जाईल. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.